या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण या ठिकाणी महाविकास आघाडीला मतदान करणं हे गरजेचं आहे, कारण शेतकरी असेल, युवक असेल, सगळ्यांना आज अनेक अडचणींना सामोरे जावं लागत आहे. आज सोयाबीनसारख्या शेतमालाचा भाव किती पडलेला आहे आपण हे सगळे बघू शकतो. आणि दरवर्षी मोदी सरकार म्हणत होते की आम्ही युवकांना रोजगार देणार. आज काय रोजगार देऊ शकलेत का हे मोदी सरकार? आज 1 लाख रुपयाचा जर शेतमाल घ्यायचा असेल, खते बियाणे, त्याला 18% GST म्हणजे 18,000 रुपये या ठिकाणी मोदी साहेबांनी आमच्या खिशातून काढून घेतलेले आहेत. उज्ज्वला गॅस आपल्याला किती गॅस दिला होता? 300 का 400ला?
350.
हां, कितीला? 400चा गॅस कितीवर नेला आता? 400चा गॅस बघा, आता हे आम्ही कवड्यावाले सगळे 400चा गॅस 1200वर नेऊन ठेवला. मग मला एक सांगा, ही आमच्या खिशातून ही पाकिटमारी झाली नाही का? ही आमच्या खिशातूनच काढून घेतले नाहीत का पैसे आज? त्याच्यामुळे आज देशाचं संविधान वाचवायचं असेल, लोकशाही वाचवायची असेल, तर या ठिकाणी आपण सर्वांनी महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस, शरदचंद्र पवार साहेब यांची राष्ट्रवादी, तसेच उद्धव ठाकरे साहेब यांची मशाल, तर हिंगोली लोकसभेमध्ये आपण या ठिकाणी मशाल या चिन्हांवर नागेश पाटील आष्टीकर यांना मतदान करावं असं मी आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो.